मित्रांनो, खबर म्हटलं की निरोप, बातमी अशा अर्थी वापरला जाणारा शब्द. पूर्वीच्या काळी म्हणजे अगदी चार पाच दशकांपूर्वी खबर आली म्हटलं की लोक एकत्र जमून कासावीस होत हंबरडा फोडत असत. अशीच एक कथा खबरीच्या प्रसंगावर आधारित आहे. कथेतील पात्र हे काल्पनिक आहेत, त्याचा वास्तवाशी काहीही संबंध नाही. काही संबंध आढळल्यास निव्वळ योगायोग समजावा. ही कथा आहे धनेश्वरी यांची. चला तर मग ऐकूयात. डोंगराच्या नागमोडी वळणात जीव सावरीत लाल परी घाट चढत असताना दादूनी वरूनच पाहिलं. थेर व्हय म्हणून आरोळी मारत माझावर आलेल्या बोकडाच्या पाठीत एक दांडका मारला आणि कुतूहलाने वळण बदलणाऱ्या लाल परीकडे बघत राहिला. लाल परी गावात आली आणि थांबली. गावातून जाणारं कोणी दिसत नव्हतं, म्हणजे कोणीतरी बाहेर गावचं आलं असावं. येणारी व्यक्ती कोण म्हणून दादूने वरूनच नजर टाकली. एसटीच्या आतून काळपट धोत्राचा सोगा सावरीत कोणीतरी उतरला आणि एसटीला पाठमोरी जाताना गंभीर नजरेने पाहत राहिला. गळ्यातल्या गमछाने तोंडावरचा घाम पुसत इकडं तिकडं पाहिलं. दादूने पाहुण्याकडे झेप घेतली व ओरडला, पाहुणा, ओ पाहुणा, कुणाकडे काम काढलं? दशरथ दादा हाय ना व गावात? नाही म्हणजे कुठं गावा गावतराला नाही ना गेलं? बाजार हाटाची कामं, तालुक्याची कामं असते ती म्हणून विचारलं. दादू म्हणाला, काय ठाव नाही बाबा, मी गुरासनी वळती घालतो म्हणजे संगतच गावात जाऊ. गुरासनी पाणी दावलं हाय, वाट बी भरलं हाय. थेर व्हय बाजा, थेर व्हय. असं बोलत बोलत दोघे जण गावाच्या दिशेने निघाले. दशरथ अण्णाच्या वाड्याबाहेर येऊन थांबल्यावर दादूने पाहुण्याला विचारलं, काय सांगावा हाय का? लगबगीने आलायसा म्हणून विचारलं. पाहुण्यानं डोळं ओलं करत सांगितलं, खबर घेऊन आलो होतो. खबर शब्द कानावर पडताच दादू मटकन खाली बसला. आर द्यावा, कोणाची, कशी, कधी, काय विचारायच्या आतच दशरथाच्या बायकोनी ऐकलं आणि जोरातच ओरडली, काय रे बाबा, कुणाची खबर आणि माया दारापायी कशापायी गुटमायलाईस, मोर नाही जाता आलं का? तिला शांत करत दादू म्हणाला, शारदा वहिनी, यो पाहुणा तुमच्याकडलाच आहे.
हे ऐकताच शारदाबाईंनी हंबरडा फोडला. तिच्या हंबरड्यांचा वेध मात्र राऊळं, तळं, रानपाखरं, गुरढोरं आणि गावातल्या लहान थोरांनी घेतला. शे पाचशे लोकवस्तीचं गाव पण खबरीच्या नावाखाली तिथं जमला होता. गावातल्या जळत्या चुली त्याचे निखारे बंदिस्त झाले आणि दशरथाच्या वस्तीवर आयाबाया बापडे अश्रू ढाळू लागले. हुंदका आवरत पाहुणा बोलला, सांगावा धाडून चार दिस झालं ना मता त्यानं लय वाट बघितली लेकीची. चार दिस जीव घुटमळला, पर आज. एवढं बोलून येणाऱ्या अश्रूंसोबत शब्द आतल्या आत गिळले. जमावाला नामातात्या कोण हे कळेपर्यंत शारदाबाई व तिची सून अधिकच रडू लागल्या. नामातात्या हे शारदाबाईंचे मोठे बंधू व तिच्या सुनेचे वडील होते. पाहुण्याच्या खबरीने गावातल्या आयाबायांचे पदर ओलेचिंब झाले होते. गावातल्या प्रतिष्ठितांनी लगोलग खबरीला जाण्याची तयारी केली. चंद्रसूर्याला ग्रहण लागावं तसं गाव अगदी सुन्न झालं होतं. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.